नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 11 march 2024, वार सोमवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होतो. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
Break नंतर बघूया सविस्तर बातम्या.
amravati जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरनं नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या ट्रॅव्हल्सवर 10 मार्चच्या रात्री अज्ञातांनी अचानक गोळीबार केल्याने उशिरा रात्री इतर प्रवाशांमध्ये खळबळ उडाली. शेगाव येथून दर्शन घेऊन नागपूरला जाणारी MH 14 GD 6955 या क्रमांकाची ट्रॅव्हल्सवर तिवसा नजीकच्या टोलनाकाजवळ काही अज्ञातांनी रात्री उशिरा गोळीबार करून यातील 4 जण किरकोळ जखमी झाले आहेत. ही धक्कादायक घटना रात्री उशिरा 12:30 दरम्यान उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच नांदगाव पेठ पोलिसांसह तिवसा पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळी तात्काळ रवाना झालेत. मात्र याबद्दल रात्री स्थानिक पोलिसांनी कुठलीही माहिती देऊ शकले नाही. ही ट्रॅव्हल्स नांदगाव पेठ मार्गे व तिवसा मार्गे नागपूरकडे जात असताना नांदगाव पेठ व तिवसा मार्गाच्या मधातच या गाडीवर गोळीबार करण्यात आला.
या गोळीबारमध्ये ड्रायव्हर साईड असलेल्या काचावर गोळीबार करण्यात आला असून अन्य बाकींच्या खिडक्यांमधनं सुद्धा मोठ्या प्रमाणात गोळीबार करण्यात आला. रात्री उशिरापर्यंत नांदगावपेठ पोलीस ठाण्याचे कर्मचारी व अधिकारी तथा तिवसा पोलीस स्टेशनचे सुद्धा अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले होते व त्यांनी या घटनेमध्ये असलेल्या आरोपींचा शोध सुरू केला होता. 17 सीटर असलेल्या ट्रॅव्हल्सने नागपूर येथून शेगावला दर्शनाला गेले होते. रात्री परतीच्या प्रवासात अंबादेवीचे सुद्धा दर्शन घेतल्याची सूत्राकडून माहिती मिळाली आहे. तेथून उशिरा रात्री नागपूरला परत जाताना गोळीबार केल्याची घटना घडली.
मी amravatiवरून येता येता टोलनाका पार केला नांदगाव पेठचा. नांदगाव पेठच्या मागे माझ्या गाडीच्या मागे पिछा करत होती एक बोलेरो UP नंबरची, पूर्ण नंबर लक्षात नाही आहे. तर ते पिछा करत त्याला दोन वेळा साईड दिला तरी त्यांनी साईड नाही घेतला. आणि मग काही दूर गेल्याच्या नंतर त्यांनी मला फायरिंग केली. पहिली फायरिंग त्याची चुकली, दुसरी फायरिंग केली ते हातावर बसली आणि मग दोन फायरिंग परत केल्या तर ते गाडीला लागल्या नाही आणि घटनास्थळाहून मी पिछा करत सरळ तिवसाला पोचून गेलो. amravatiवरून अंबादेवीचं दर्शन करून नागपूरला निघून आलो होतो.
सुदैवाने जीवितहानी टळली. सर्व जखमींना तिवसा येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अज्ञातांनी लूटमार करण्याच्या उद्देशाने गोळीबार केला असावा असा अंदाज वर्तविला जात आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी सुद्धा रात्री घटनास्थळी धाव घेतली. गोळीबार करणारे आरोपी कोण आहेत? आरोपींचा शोध तिवसा पोलीस स्टेशन व नांदगावपेठ पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घेत आहेत.
पोलीस स्टेशन बडनेरा amravati शहर गुन्हे प्रकटीकरण डीबी पथकाकडून अवैध दारू बाळगणे, विक्री व वाहतूक करणे या गुन्ह्यान्वये एका इसमास ताब्यात घेऊन देशी दारू व दुचाकी वाहन असा 56,680 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून गुन्हेगारांविरुद्ध maharashtra दारूबंदी कायदा नियमानुसार बडनेरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला.
बडनेरा पोलीस स्टेशन amravati शहर गुन्हे प्रकटीकरण डीबी पथकाने पेट्रोलिंग करीत असताना एक इसम एका दुचाकीवरून अवैधरित्या बडनेरा हद्दीतून दारू वाहतूक करीत असल्याची खात्रीशीर माहिती गुप्त बातमीदाराकडून मिळाली असता डीपी पथकाने सापडत असून राहुल सुनील मेश्राम वय 20 वर्ष राहणार शहनाई मंगल कार्यालयामागे गणपतीनगर याची झडती घेतली असता त्याच्याजवळ पांढऱ्या रंगाच्या होंडा ॲक्टिवा या बिना क्रमांकाच्या गाडीसह एका खोक्यातून 180 मिलीचे 48 संत्रा बॉबी देसी दारूच्या सीलबंद बॉटल किंमत अंदाजे 3360 रुपये व दुसऱ्या खोक्यात 90 मिलीच्या 100 सीलबंद बाटल्या किंमत अंदाजे 3500 तर एक बिना नंबरची पांढऱ्या रंगाची होंडा ॲक्टिवा दुचाकी किंमत अंदाजे 50,000 रुपये असा एकूण 56,860 रुपयाचा मुद्देमाल पंचासक्षम जप्त करून आरोपीस ताब्यात घेतले व त्याच्या विरोधात maharashtra दारूबंदी कायदा नियमानुसार कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई नवीनचंद्र रेड्डी पोलीस आयुक्त सागर पाटील, पोलीस आयुक्त कैलास पुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बडनेरा पोलीसचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, पोलीस उपनिरीक्षक तुषार गावंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Ahmad Ali, Naik police constable Roshan Nisang, police head constable Mangesh Parimal, police constable Vishal Pandit, Abhijit Gawande, Javed Patel, Vikram Nashibkar, Rajkumar Naik यांनी केली. शहरात असे अनेक गैरप्रकार सुरू आहेत असे या घटनेवरून दिसून येते. मात्र या बुद्धिबळाच्या गैरप्रकारातील अवैधरित्या दारू विक्री करणारे धनदांडगे मुख्य माफिया सोडून त्यांच्या गुडघ्यावरच कारवाई करण्यात पोलीस धन्यता मानत असल्याची चर्चा बडनेरा जनसामान्यात सुरू आहे.
विदर्भातील सर्वात मोठा टेकफेस्ट अशी ओळख असलेल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय amravati येथे 17वा प्रज्वलन 24 टेक्निकल फेस्टिवलचे आयोजन 12 ते 13 मार्चला करण्यात आले आहे. 2006 पासून दरवर्षी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय यांच्या वतीने आयोजित करण्यात येतो. या महोत्सवानिमित्त विविध क्रीडा प्रकार प्रदर्शन, विदर्भातील सर्वात मोठा techfest, non technical event, technical event आणि वर्कशॉप अशा 3 प्रमुख विभागांमध्ये विभागण्यात आला आहे. यामध्ये तब्बल 21 इव्हेंट रंगतील अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आयोजकांनी दिली आहे.
संकट जसं आपण बऱ्याच गोष्टींना जसं कम्प्युटरच म्हणून संकट म्हणून पाहिलं गेलं किंवा दाखवलं गेलं होतं आपल्याला, पण आजच्या काळामध्ये कम्प्युटर किंवा स्मार्ट कॉम्प्युटिंग डिव्हायसेस सोडून काहीच होत नाही.
बरोबर. बरोबर.
तसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स जसं लोकांना थ्रेट म्हणून दाखवलं जात आहे किंवा संकट म्हणून दाखवलं जात आहे, ॲक्च्युली ते आपल्याच ह्युमन एफर्ट्सला कमी करण्यासाठी खूप मोठं तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे.
अच्छा.
आणि माणसासारखा विचार करण्याची यंत्रामधली जी क्षमता आहे ती दिवसेंदिवस विकसित होईलच.
हं.
तो प्रवाह आहे, त्यात आपण कंट्रीब्यूट केलं तरी आणि नाही केलं तरी तो प्रवाह तसा चालत राहणार आहे आणि तो मानवाच्या उत्थानासाठी निश्चितच म्हणजे डेव्हलपमेंटसाठी महत्त्वाचाच आहे, गरजेचा आहे.
हं, हं. हं, हं.
तर त्याच्यासाठी वर्कशॉप आहे सर ॲक्च्युली. हां, फक्त आता त्याचा चांगल्याने वापर होणं हे आपल्या संस्थांचं, महाविद्यालयांचं आणि आपल्या संस्कृतीतून जे आपण मुलांना शिकवतो त्याच्यानी त्यांचे उद्देश चांगले असले तर निश्चितच ते आपल्या म्हणजे मानवतेच्या चांगुलपणासाठीच आहे असं आम्ही मानतो.
ठीक आहे. ठीक. हं, हं.
विद्यार्थी वेगवेगळ्या स्टेट्समधून पण असतात, काही गोव्यावरून आलेले आहेत, बाहेरचे पण आहेत, स्टेटचे पण आहेत, बाहेरचे 4-5 स्टेटचे असतात.
किती स्टेटचे विद्यार्थी येणार आहे इथे? किती स्टेटमधून येणार समजा विद्यार्थी?
मध्य प्रदेश, गोवा,
हम्म.
गोवापर्यंत आहे.
गोव्यापर्यंतचे विद्यार्थी आहेत, रजिस्टर्ड झालेले आहेत.
तरी किती जणांचे रजिस्ट्रेशन झाले आपले?
1000 विद्यार्थी, मोर दॅन 1000. आणि काही म्हणजे वर्कशॉप बघायसाठी येतात. आम्ही हे स्कूलपासून तर कॉलेजपर्यंत असे सर्वच विद्यार्थी यामध्ये इन्व्हॉल्व करतो.
हं, हं. हं.
त्यामुळे स्कूलचे आणि कॉलेजेसचे असे मिळून साधारणतः 5 ते 10 हजार विद्यार्थी अपेक्षित असतात. हा प्रोग्राम जो असतो तो काही स्पॉन्सरशिपमधून केला जातो, काही विद्यार्थ्यांचे असतात, काही रजिस्ट्रेशनमधून, काही स्पॉन्सरशिप आणि काही कमी पडले तर कॉलेजच्या मदतीने असा हा इव्हेंट घेतला जातो.
अच्छा. हं.
महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर आशिष महल्ले आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आमच्या इथे दिनांक 12 आणि 13 तारखेला नॅशनल लेव्हलचा टेक्सफेस्ट म्हणजे प्रज्वलन नावाचा प्रोग्राम अरेंज केलेला आहे आणि त्याकरिता जवळपास 1000 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. हा जो टेकफेस्ट प्रोग्राम आहे प्रज्वलनचा, याकरिता PWDचे चीफ इंजिनियर amravati रिजनचे गिरीश जोशी सर याला चीफ गेस्ट राहणार आहेत. आणि या प्रज्वलन इव्हेंटकरिता शाळेचे विद्यार्थी तसेच इतर इंजिनिअरिंग कॉलेजेस आणि पॉलिटेक्निक कॉलेजेसचे विद्यार्थी पण सहभाग घेणार आहेत. आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना बोलवण्याचा जो मानस आहे आमचा, ही संस्था जवळपास या संस्थेला यावर्षी 60 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि या संस्थेकरिता आम्ही यावर्षी गोल्डन जुबली, डायमंड जुबली म्हणून ही संस्था आम्ही हे करतो आहे, उत्सव त्याचा हे करतो आहे. त्या अनुषंगाने हा प्रज्वलनचा इव्हेंट मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येत आहे आणि 13 तारखेला याचं व्हॅलिडिक्टरी फंक्शन आहे. त्यामध्ये ज्या काही इनोव्हेटिव्ह आयडियाज मुलं सादर करतील त्यातून त्यांना बक्षिसं आणि त्यांचे प्राइजेस दिले जातील. धन्यवाद.
amravati जिल्ह्यामध्ये दर्यापूर तालुक्यामध्ये पांढरी खानापूर गावाचा एक प्रवेशद्वाराबद्दल जो वादविवाद सुरू होता त्या संदर्भातली तातडीची दखल मी घेतली. आमच्या जिल्ह्याचे, amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्या कानावर टाकलं आणि परवा ते आले होते 2 दिवसाआधी. तेव्हाच जिल्हाधिकाऱ्याकडे बैठक झाली. डॉक्टर राजेंद्र गवईसुद्धा होते, अनेक आंबेडकरी नेते होते, काही शिवभक्त होते. सगळ्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, SP, विभागीय आयुक्तांच्या उपस्थितीत बैठक झाली की अशा प्रकारचं कुठल्याही जाती जातीमध्ये तेढ निर्माण केल्यापेक्षा, कुठल्याही प्रकारचा वादविवाद केल्यापेक्षा शाहू फुले आंबेडकर प्रवेशद्वार करण्यात यावं असा प्रस्ताव मी पालकमंत्र्यांनी सांगितला. त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी पॉझिटिव्ह सगळ्यांना समजून सांगितलं आणि जो काही प्रवेशद्वाराला पैसा लागेल तो मी स्वतः द्यायला तयार आहे असं पालकमंत्री बोलले डेप्युटीच्या माध्यमातून. पण अशा प्रकारचा वादविवाद करू नका. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे दैवत आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा सगळ्यांचे दैवत आहे. मला असं वाटते आज असा वादविवाद होऊ नये, जे आज कृत्य घडलेलं आहे. मला असं वाटते सगळ्यांनी शांततेने घ्यावं आणि जो चांगला प्रकारे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि सगळ्यांच्या एकमताने शाहू फुले आंबेडकर प्रवेशद्वाराचा प्रस्ताव दिलेला आहे त्याला मान्यता देऊन दोन्ही बाजूच्या जनतेने शांत राहावं, आपल्याच्या जिल्ह्याचं नाव खराब होऊ नये, एकोप्याने आपण राहावं, सगळे आपले परिवारच आहे आणि परिवारासारखं राहावं अशी मी सगळ्यांना हा जो विनंती करतो आणि शांततेचं अपील करतो.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. धारणी येथील बासपाणी गावातील रोड 6 महिने लोटून सुद्धा रोडचे काम अपूर्ण असून गावातील नागरिक त्रस्त झाले आहे. ही माहिती नागरिकांनी 10 दिवसा अगोदर शासन प्रशासन यांना जिवंत चित्र दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र धारणी तालुक्यातील शासन प्रशासन कोमात असल्याचे चित्र दिसून येत आहे. रोडच्या अपूर्ण कामामुळे नागरिकात नाराजीचा सूर दिसून येत आहे.
धारणी तालुक्यात विकास कामे जन्म तर घेत आहे, मात्र विकास कुपोषित जन्माला येत आहे. तरीही धारणीचे नालायक अधिकारी शासन प्रशासन म्हणते ऑल is वेल. धारणी मुख्यालयापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या बासपानी गावात तसेच शिरपूर ते नरवाटी फाट्यापर्यंत कोणत्या विभागाअंतर्गत अपूर्ण रोड मार्ग सोडून संबंधित अधिकारी व ठेकेदाराने मलाई खाल्ली हेच कळेना. कारण की धारणी मेन रोडपासून तर बासपानी तसेच शिरपूर ते रोणीखेडा नरवाटी मार्गापर्यंत व गावापर्यंत जोडणारा रोड 6 ते 7 महिन्यापासून अपूर्ण सोडून ठेकेदार व संबंधित अधिकारी गायबच झाले आहे. मात्र या अपूर्ण रोडमुळे संपूर्ण रोडवर गिट्टी खड्ड्यांमुळे बासपानी व शिरपूर नरवाटी रोणीखेडा गावातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मात्र याकडे कोणत्याही नेत्याने व कोणत्याही सामाजिक कार्यकर्त्याने लक्ष का नाही? एवढेच नव्हे तर संपूर्ण रोड हा कोणत्या विभागाअंतर्गत अपूर्ण काम केले आहे याचे कोणतेही प्रकारचे दिशानिर्देश दाखवणारा फलक सुद्धा लावलेला नाही. आता गावकरी नागरिकांसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की या रोडच्या विषयावर कोणत्या कोणत्या कार्यालयाशी संपर्क साधावा लागणार. गावकरी चिंतेत. एवढेच नव्हे तर काही धारणीच्या चड्डी बनियान पत्रकार टोळीने शासन प्रशासनची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र अपूर्ण रोडचे काय असा मोठा प्रश्न शिरपूर, नरवाटी, रोणीखेडा व बासपानी गावातील नागरिक विचारत आहे. सध्या निवडणुकीत अब्बा डब्बा आणि चब्बा मोठ्या प्रमाणावर आदिवासी बांधवांना भ्रमित करत आहेत. त्यांना हे अपुरे विकास दिसत नाही का, असा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आमच्या सिटी न्यूज चॅनलमध्ये अनेक वर्षांपासून कार्यरत असलेल्या महिला कर्मचाऱ्यांचा प्रबंध संपादक drchandusojatiya यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अनेक महिला कर्मचाऱ्यांनी आपल्या कार्याप्रती मनोगत व्यक्त करून सर्वांचे आभार मानले.
जगतात मोठा उत्साह साजरा केला जातोय. महिला अबला नाही तर सबला झालेली आहे आणि अनेक वर्षापासनं महिला अनेक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सुद्धा मोठ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आधी चूल आणि मूलच्या कार्यात महिला असताना आता शिक्षणाच्या भरोशावर आज महिला सबळ होत आहे. याच निमित्त महिलांचा सन्मान करण्याकरिता सिटी न्यूज परिवाराच्या वतीने आमच्या सर्व सिटी न्यूज कार्यालयातील महिला पदाधिकाऱ्यांचा, सर्व कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहेत. मी पाचारण करतो आमच्या सिटी चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया सरांना की आपण या कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवावं असं आपणास विनंती. सर,
महिलाओं को लेन देन
गेल्या अनेक वर्षापासून या सिटी न्यूज कार्यालयाची धुरा सांभाळत आहेत आणि याच दरम्यान जागतिक महिला दिनानिमित्त आमच्याच कार्यालयामध्ये अन्विता असेल, अश्लेषा असेल, अनेक या ठिकाणी ते सुद्धा आपल्या कार्यरत आहात. तर या 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सरांना विनंती करतो की आपल्या कार्यालयातील सर्व कर्मचारी महिला
महिला दिवस की शुभकामनाएं, महिला दिवस की शुभकामनाएं आपको भी शुभकामनाएं।
आपल्या ऑफिसमध्ये इंटर्नशिपला आलेल्या तक्षशिला महाविद्यालयाच्या BJMC विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि अनुभवसुद्धा घेत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचा सुद्धा सिटी न्यूज परिवाराच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. या अतिशय महत्त्वाचा आणि सर्वात अभिमानाचा महिलांचा सत्काराचा दिवस असतोय. यानिमित्त मी डॉक्टर चंदू सोजतिया सरांना विनंती करतो की आपण आपल्या वतीने सर्व कर्मचारी महिलांना आणि तक्षशिला महाविद्यालयाच्या कर्मचारी सर्व विद्यार्थ्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा द्याव्या असं आपण विनंती करतो.
महिला दिवस और महिला दिवस के अवसर पर हमारे चैनल की सारी जो बैकबोन है सारी महिला ही है. आप जितना भी सामने कार्यक्रम सिटी_न्यूज़ का देखते हो, पीछे से सारा मैनेजमेंट उसमें महिलाओं का ही होता है. तो महिलाओं का हमारे यहाँ पे सम्मान सदा रहा है और महिलाएं जितनी सक्षमता से काम कर सकती है, क्योंकि इनके पास में गुटखा, तंबाकू और पानठेला नहीं होता, इसके कारण ये एक जगह पे टिकी भी रहती है और अपनी लगन से काम करती है और सीखने की बहुत इनमें इच्छा होती है. 3-4 दिन में ही यहाँ पे ये लोग एंकरिंग भी सीख गए, बोलना भी सीख गए, काम करना भी सीख गए. तो एक वो और एक व्यवस्थापन की जो, क्योंकि घर सजाने की जिम्मेदारी सारी महिलाओं पे होती है, तो चैनल अच्छा कैसे दिख सकता है, इसमें क्या अच्छा हो सकता है, इसमें इनका बहुत बड़ा योगदान रहता है. महिलाएं हमेशा ही अग्रसर रही है और आज की महिला शिक्षित है और हर चीज़ समझती है, पुरुष के कंधे से कंधा मिलाकर वो चल रही है. और हमारे यहाँ चैनल में भी बहुत अच्छे ताकत से और बढ़िया काम चैनल में. सभी को आज इस महिला दिवस पर शुभकामनाएं और खूब तरक्की करो, खूब आगे बढ़ो, खूब नाम कमाओ, यही शुभेच्छा सबको. धन्यवाद.
साजरा केला जातोय. तर याच निमित्त आमच्या सिटी_न्यूज परिवारांच्या सर्व कर्मचारी, महिला, युवती, आपण सुद्धा या ठिकाणी आपला जो दिवस आहे या निमित्त आपल्या सुद्धा प्रतिक्रिया या ठिकाणी.
सर्वात आधी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आज सिटी न्यूजमध्ये मला 3 वर्ष झाली. मी 3 वर्षापासून कार्यरत आहे आणि दरवर्षी प्रत्येक वेगवेगळे कार्यक्रम होतात, नेहमीच होतात. सणासुदीला वेगवेगळे सण साजरे होतात. त्याबद्दल मी खूप आभार व्यक्त करते. आणि राहिला प्रश्न जागतिक महिला दिनाचा, प्रत्येक महिलाने हे स्वतःबद्दल केव्हा ना केव्हा विचार करायला पाहिजे, जेणेकरून ती स्वतःबद्दल विचार करू शकेल, स्वतःच्या कामाबद्दल विचार करू शकेल. प्रत्येक वेळेस घरात आपण प्रत्येक कुटुंबातील महिलांना बघतो, ती स्वतःसाठी कधीच जगत नाही, स्वतःला कधीच टाईम देत नाही. ती प्रत्येक घरातल्या नवऱ्यासाठी असो, कुठल्या मुलासाठी असो, सासू म्हणून म्हणा किंवा सून म्हणून म्हणा, हे कधी ना कधी दुसऱ्यांचाच विचार करत असते. ती स्वतःला कधीच टाईम देत नाही. कधी जेव्हा तिला वेळ मिळेल ती दुसऱ्याचा विचार करते. तर ते मी या जागतिक महिला दिनानिमित्त एकच सांगू इच्छिते प्रत्येक महिलेला की तुम्ही स्वतःबद्दल विचार करा. जेव्हाही कुठला टाईम मिळेल तुम्हाला तेव्हा स्वतःबद्दल विचार करून बघा, स्वतःपुरतं जगून बघा. या जागतिक महिला दिनानिमित्त मी एवढंच सांगेन.
मी आचल ढोणे, सिटी न्यूज चॅनलमध्ये तक्षशिलामधून इंटर्नशिपसाठी आलेली आहे. तर इथे महिला दिनानिमित्त आमचा सन्मान करण्यात आला, त्याबद्दल धन्यवाद.
city_news Channel पे इंटर्नशिप के लिए कॉलेज की ओर से आई हूँ. इस महिला दिन के लिए इतना सम्मान देने के लिए आप सभी का धन्यवाद.
इंटर्नशिपला आलेला आहे, आपला सत्कार झालेला आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आपण महिलांना काय संदेश द्याल?
सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव सावरी सुरेंद्र मेश्राम आहे. मी तक्षशिला महाविद्यालयात BJMC first इयरची विद्यार्थिनी आहे. मी सिटी न्यूज चॅनलला इंटर्नशिपसाठी आलेली आहे. मला 2-3 दिवस झालेले आहे. इथचा माझा अनुभव अतिशय छान राहिलेला आहे आणि आमचा इतका जागतिक महिला दिनानिमित्त इतका मोठा सन्मान झाल्याबद्दल धन्यवाद.
आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये GTPL channel number 73, Fastway 256, city cable channel number 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा.
आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार.